गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आता हे बघा, आज पण तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितलं असेल, कोबीचं रोप टाकलं, भाजी काढली आणि आज पण भाजी काढायची आहे. तर मी आता गावात चालली आहे बायका बघण्यासाठी, भाजीला भेटता की नाही. तर हे बघा, आता चला जाऊयात गावात, बायका बघते मी भेटत्या की नाही, कारण की आमच्या इकडे ना सगळ्या ज्या बायका आहेत त्या व्यापाऱ्याच्या भाज्या काढायला जातात, म्हणून काही बायका राहत नाही. तर बघूयात आता. आणि माझी मम्मी पण आलेली आहे, मग ती पण थोडीफार भाजी काढू लागेल. तिला काही जुड्या वगैरे बांधता येत नाही, पण मग भाजी काढायचं काम करेल ती. तर चला तर आपण जाऊयात. तर मग चला आता <laughs> जाऊयात भाजीच्या बाया बघण्यासाठी. आणि तिकडे बघा बकऱ्या मस्त बसल्या आहेत, खाऊन वगैरे झाले त्यांचं. आणि आज माझ्या मम्मीचा प्रदोष आहे, तर मम्मीला कुठलीही तिखट म्हणजे कुठली तिखट खायचं नाही आहेत. तर मग आता तिखट सर्वच असतं, खिचडी, भगर, कुठले पण जे पदार्थ तिखट असतात. तर म्हटलं काय करू, तर मग म्हटलं आता इथे मस्तपैकी बटाट्याचा एक आपण शिरा करूयात. तर इथे बघा बटाटे मी मस्तपैकी उकडून घेतले होते आणि त्याच्यानंतर इथे मस्त किसणीना बारीक असे किसून घेतले आहेत, कारण की हे काही तिखट नसतात, गोड असतात. तर हे बघा एक कढई घेतली आहेत, कढईमध्ये मी टाकलं आहेत गावठी तूप. माझ्याकडे गावठी तूप आहेत गाईंचं, तुम्हाला माहीत असेल, कारण की जे माझे जुने व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहेत. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी टाकला हा किसलेला बटाटा. तर या बटाट्यांमध्ये म्हणजे व्यवस्थित तुपावर परतून घेतले आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं दूध. जास्त पण दूध टाकायचं नाही आहेत, कारण की नंतर मग ते मग पातळ होतं. आणि दुधानंतर मी यात टाकली आहेत साखर. तुम्हाला जितकं गोड हवं तितकी साखर टाकून घ्यायची आहेत. हे बघा, कारण की आता मम्मीला जायचं होतं, कारण की मला भाजी काढायला बायका भेटल्या होत्या. तर मम्मीला म्हटलं मग ठीक आहे जा तू, कारण की मम्मीला पण घरी मग तिची नातवंड सांभाळावे लागतात, त्याच्यामुळे मग तिला घरी जायचं होतं. तर म्हटलं तसं नको जाऊ, कारण की तिला उपवासाला मग आता काय बनवू, मला एक प्रश्न पडला होता, कारण की तिला मग प्रदोष आहे, तिखट खायचं नाही म्हणून मग इथे बघा असा मी शिरा बनवला बटाट्याचा. आणि हे बघा आता मम्मीला देत आहे खाण्यासाठी. आणि मला बायका भेटल्यामुळे मग तिला पण असं वाटलं की आता ठीक आहे भाजी काढायला आहे कोणी बायका, मग ती पण म्हटली आता मी चालले म्हणून, कारण तिचं पण माझ्या घरी आली आहेत का मग तिचं राहणं होत नाही, कारण की घरी मग तिच्या नातवंडांना सांभाळावं लागतं, त्याच्यामुळे मग ती नाही थांबत. आणि हे बघा मस्त आता याच्यामध्ये मी काजू बदाम पण घातलेले आहेत, पण मग व्हिडिओ काढायचा विसरली मी, आणि काजू बदाम पण टाकले होते. आणि हे बघा आता मम्मीला खायला दिले आहेत मी. जागा आहे ना, तुला का कामवाली आणले मम्मी? कामवाली आणले का? हा, येड्यावानी करती. भेटल्या बाई बाया. मग काय करते, जाते काय करते? हां, जाय मग जेवण करू ना. मर दे. हां. अगं तुला त्रास होईल ना परत, नाही मम्मी? मग संध्याकाळी कोण नेऊन घाले, त्यापेक्षा मरू दे तिकडे. हां. येणार आहे कालच्याच तिघी जणी येणार आहे. मरू दे मग. जेवढं आहे तेवढं काढूनच घेऊ नाही का?
टायमाला जायचं असेल तर लवकर जायचं.
हा, पार 3 वाजता. आता नाही काय करायचं. आणि आता चाललो आहोत शेतामध्ये भाजी काढायला. चला तर मग जाऊया. चावी आणली का आम्ही सोबत गाडीची? हे बघ, गाडीची चावी आणली बांधून. पात्राला, हे बाय. आता आणि आम्ही कळशीमध्ये पिण्यासाठी पाणी घेतलं आहे, पण मग ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ना इतकी ट्रॉली हालत आहेत की पाणी सर्व खाली सांडलं आहेत. आणि हे बघा, मग इथे माझ्या मुलींना आणि परीना आहे ना पाणी हातामध्ये पकडलं, जेणेकरून सांडू नये म्हणून. आणि त्यानंतर हे बघा, इथे मी जी सुतळी आहेत ना ती कापून घेत आहेत, कारण की कालची भाजी जी काढली आहेत ना तर त्याच्यामध्ये पण होत्या दोऱ्या, कापलेल्या होत्या चांगल्या. माझ्या सासऱ्यांनी 2000पेक्षा जास्त भाजी कापून ठेव म्हणजे सुतळी कापून ठेवली होती. पण मग झालं असं की त्यांनी इथनं खूप बारीक बारीक बंद कापले सुतळीचे. मग त्या बायका होत्या ना त्यांना जुड्याच बांधता येत नव्हत्या. मग आज पुन्हा नवीन आणली आणि आता मी शेतामध्ये येऊन ती पण सुतळी आहे ना ती कापून घेत आहेत. कारण की बायकांचं कसं असतं, भाजी काढायला जर आल्या ना त्यांना सुतळी वगैरे व्यवस्थित लांब लांब आणि जाड अशी हवी असते, जेणेकरून काढायला सोपं, भाजी का म्हणजे भाजी पटकन काढता यावी ह्यासाठी. तर मी आता शेतामध्येच कापून त्यांच्याकडे देत आहेत.
सूर्यफूल असं कडाकडाने लावायचं.
का बरं?
हे मध्ये असे उतरेले ना.
कुठे? अहो ते बियामध्ये असल, कुठे लावले ते?
सूर्यफुलाचे का?
काय सूर्यफूल आहे? मला तुम्हाला बरं समजलं बाई, मला कळा का वाच.
सूर्यफूल आहे.
हा.
पाहिले मी.
अहो दोन तीन झाड आहे, हे बघ किती झाड आहे. हे बघ इकडे आहे का?
मला नाही कळाले बाई.
मला नाही कळालं. म्हणले आहे काय
लागणार नाही.
पुढे ये ना पलीकडे. मला असं वाटलं आहे काय
सूर्यफुलाचं बी मिक्स असेल ना ते करडईमध्ये.
मिक्स असेल.
कडे दाखवायची.
त्याच्यामध्ये ना एखादं मिक्स असेल.
लावून पाहायचं नाही तर
उपटून लावून पाहिजे असं काही नाही, अजून भरपूर दिवस होईल एवढे आहेत. आणि इथे आता आमची भाजी काढून झाली आहे. हे बघा, इतकी सर्व भाजी काढली आहे. तर म्हणजे दोन्ही पण भाज्या काढल्या आहेत, करडई आणि पालक. तर करडई काढली आहेत 1000 आणि पालक काढला आहे 400. अशी 1400 भाजी आम्ही काढली आहेत आज. आणि हे बघा, दोन्ही वेगळ्या वेगळ्या साईडनं रचून ठेवले आहेत. ट्रॉली मोठी आहेत ना म्हणून खूप मोठी ट्रॉली आहेत. आणि हे बघा, आता ह्या बायका पण बसल्या आहेत ट्रॅक्टरमध्ये आणि आता आम्ही चालू आहोत घरी. नाही नाही, घ्या याला खेटून असं त्याला लांब रचलाय. काय नाही बाय, आपल्याला आता उद्या येऊ का बाई, तू ये उद्या मळ्यात पालक आणि ते आणा आपल्याला. आता घेतली का? परीले जमले हा ना परी? खाऊ खायचा ना घरी जाऊन खाऊ. हा काय बिस्किटचा पुडा घ्यायचा का? दोघींना पैसे किती रुपये? 10-10 रुपये. चालेल, मस्त मजा करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या पण आता राहिलेली भाजी काढून घ्यायची आहेत. आणि आता हे बघा, 7 वाजलेत, पण मग दिवस थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे अजून पण अंधार नाही पडलेलं. तसं पहिले काय व्हायचं, 6 वाजताच अंधार व्हायचं. आणि आता भाजी पण घेऊन जायची माझ्या मिस्टरांना मार्केटला, मला पण घरी जाऊन गायींचे दूध काढायचे आहेत.